काल चेन्नई जोधपूर एक्सप्रेसमध्ये हल्ला झालेल्या दोघही प्रवाशांपैकी एका प्रवाशाचा उपचारादरम्यान जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांनी पवित्रा घेतला आहे. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत कालची घटना घडून आजपर्यंत आरोपी अटक झालेली नाही, तसेच जखमी युवकाचा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. आज सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान मृतक युवकाच्या नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात आक्रोश करत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं सांगितलं आहे. काल चेन्नई जोधपूर एक्सप्रेसमधून प्रवास करीत असताना जागेवर बसण्याच्या वादातून सुमेरसिंग जबरसिंग राजपूत वय सत्तावीस वर्ष आणि पर्वतसिंग डोंगरसिंग राजपूत वय चाळीस वर्ष या दोघांवर दहा ते पंधरा जणांनी नंदुरबार रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वेत हल्ला केला. हल्ल्यात दोघेही प्रवाशांवर धारदार शस्त्रानं वार करण्यात आले. दोघेही जखमी प्रवाशांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. जखमीपैकी सुमेरसिंग जबरसिंग राजपूत वय सत्तावीस वर्ष, राहणार गुडियाला, जिल्हा जोधपूर, राज्य राजस्थान या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. युवकाचा वीस फेब्रुवारी रोजी विवाह होणार होता. विवाहाआधीच युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं नातेवाईकांनी जोपर्यंत आरोपी पोलीस अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतला आहे. आज सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेची घटना असून नातेवाईकांनी पोलीस प्रशासनासंदर्भात नाराजी व्यक्त केली आहे.
हाँ, भुसावल से एक लड़का बैठा था, पतला सा टी शर्ट पहना हुआ। फिर वो सीट के लिए थोड़ा बहुत माथा मारी हुआ, फिर हम लोग उसको सीट भी दे दिया। फिर वो किसी को फोन किया तो फिर दो तीन चार पाँच गुंडा बुलाया, कम से कम दस बारह आदमी थे वो, आके हमारे नंदुरबार में हमला कर दिया।
किसको मारा उन्होंने?
हाँ, एक तो इनके भाई को मार दिया, खत्म कर दिया, सुमेर सिंह नाम का था।
हाँ.
और मेरे को भी पेट में चाकू मारा, उसका लकड़ी तो मैंने पकड़ लिया, लेकिन फिर भी पीछे चाकू मार दिया।
मेरा नाम करण सिंह, गांव घोड़ियाला, तहसील बालेसर। मेरे भाई के साथ कल अटैक हुआ ट्रेन में, ठीक है। पांच छह लड़के थे, सीट को लेके झगड़ा हुआ था, उस बारे में हुआ था, अटैक हुआ, उसका मृत्यु हो गया है। जब तक मैं बॉडी नहीं लूंगा जब तक आरोपी पकड़ा नहीं जाता।
आता नंदुरबार रेल्वे स्टेशनवर अं, चेन्नईहून जे जोधपूरला जात होते, राजस्थानी प्रवासी राजपूत भाई आहे सुमेर सिंग आणि त्याचा भाऊ ते सोबत जात होते. त्यांचे काही सीटवरून वाद झाला. ते वादवरून त्यांनी नंदुरबारमधून चार पाच पोरांना बोलवून घेतलं आणि बोलवून डायरेक्ट चाकूने हल्ला केलेला आहे. त्याच्यात सुमेर सिंग मृत्यू पडला. त्यानंतर त्याला उशिराने आणला गेला इथं सिव्हिलमध्ये आणि अद्यापही अजूनही म्हणजे आरोपी पकडले गेले नाही आहे. त्यांचे पोलीस म्हणतात शोध चालू आहे, म्हणून एवढा टाईम लावायला वेळ होतो आहे. आणि त्याचा भाऊ इथे एकदम एक दुसरी अवस्थामध्ये तो प्रेत घ्यायला तयार नाही आहे. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत तो प्रेत घ्यायला तयार नाही.
चेन्नईवरून आमचे राजपूत बंधू राजस्थानला जात असताना जळगाव का अंमळनेरवरून कोणतरी एक, अ, व्यक्ती बसला गाडीत आणि गाडीमध्ये काहीतरी त्यांच्या बा काहीतरी संभाषण झालं. संभाषणामध्ये तो समोरच्या व्यक्तीने नंदुरबारमधून काही लोकांना काही लोकांना बोलून त्यांच्यावर भर रेल्वे स्टेशनवर आणि रेल्वेमध्ये घुसून त्या आमचे जे राजपूत बंधू त्यांच्या मो- लहान भावाला चाकूने वार करून त्याला ठार केलं. ठार करताना त्याच्या मानेमधून रक्त नि- रक्त वाहत होतं. त्या ठिकाणी आता आम्हाला माहीत पडलं की त्या ठिकाणी पोलिसांनी व्हिडिओ काढताना अर्धा तासपर्यंत तिथं टाइमपास झाला. अर्धा तास नंतर सिव्हिलमध्ये अर्धा तासपर्यंत त्यांची तिथे दखल नाही घेतली. रक्त जाऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे लवकरात लवकर कधी ट्रीटमेंट केली असती तो आज वाच व्यक्ती वाचला असता. सायंकाळी कालची घटना आहे पाच वाजेची. पाच वाजेपासून आज अकरा वाजत आले तोपर्यंत त्या लोकांना पोलिसांनी अटक नाही केलेलं आहे. जोपर्यंत ते लोक जमा त्यांना अटक करत नाही तोपर्यंत आम्ही आमचे जे राजपूत बंधू आहे ज्यांची आधी घटना तिथे मृत्यू पावले ती बॉडीला आम्ही हात लावणार नाही.